दरम्यान कॉमेडियन कुणाल कामराला अटक करण्याची मागणी भाजप आमदार परिणय फुके आणि राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी केली आहे. तर कामरा हा जिथं भेटेल तिथं त्याचं तोंड काळं करण्याचं वेळ आलेली आहे, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार राम कदम यांनी दिली आहे.
या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. आज जर आपण बघितलं, एक कुठेतरी राजकीय क्षेत्रातील काम करणारे जितकेही पुढारी आहेत त्यांच्या विरोधात या प्रकारचं अनेक वक्तव्य होत असतं. काहीतरी आता या प्रकारचं फॅशन झाली आहे. निश्चितच कामरावरती कडक कारवाई करून त्यांना अटक केलं पाहिजे, त्यांच्यावर कडक कायद्याने कारवाई केली पाहिजे.
काही लोक पिसाळलेले आहे, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, स्टंटबाजी करण्यासाठी आणि महाराष्ट्राचा वातावरण करण्यासाठी अशा पद्धतीचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामागे काही राजकीय लोकांचा हात आहे असं माझं म्हणणं आहे. या सर्व लोकांवर कारवाई करायला पाहिजे आणि ज्यांनी महाराष्ट्राची परिस्थिती उद्या बिघडवण्याचा प्रयत्न केला अशा सर्व लोकांवर कडक कारवाई होऊन त्यांना बेड्या घातल्या पाहिजे.
ज्या पद्धतीनं ह्या कुणाल कामरानं माननीय एकनाथ शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, पूर्व मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल अभद्र भाषेचा उपयोग केला, काय कारण? कुणाची सुपारी वाजवतोय हा कुणाल कामरा? ठाकरे गटाची का दिशा सालियन प्रकरण ठाकरे कुटुंबाचं नाव आलं त्याच्यावरून लक्ष विचलित व्हावं म्हणून त्याने ही वेळ निवडली. आता याने सर्व मर्यादा पार केल्या. आता वेळ आली आहे हा भेटेल तिथे त्याला त्याच्या तोंडाला काळं फासण्याची.